बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनच्या सुरुवातीपासूनच घरात प्रेमाचे वारे वाहू लागलेत. nikkitamboli आणि अरबाज यांचा बॉन्ड नेटकऱ्यांनी चांगलाच पाहिलाय आणि आता अशातच आणखी एक प्रेम कहाणी फुलू शकते. रांगड्या मातीतला परदेशी प्रेमाचं रोपटं फुलताना आता दिसू लागलेलं आहे. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये रांगड्या मातीतला vaibhav चव्हाण इरिनाचं वारंवार कौतुक करताना दिसतोय आणि तिला जास्त महत्त्व सुद्धा देऊ लागलाय. प्रोमोमध्ये vaibhav चव्हाण इरिनाला म्हणतोय,"कालपेक्षा जास्त सुंदर दिसतेस, मला तू जास्त महत्त्वाची व्यक्ती असल्याचं फील होतंय." त्यावर इरिना म्हणते, हो. तर दुसरीकडे जान्हवी vaibhavला म्हणते, फॉरेनची पाटलीण मस्त आहे. त्यावर निक्की म्हणतीये, भाई तुमचं हे काय चाललंय? बारामतीचा रांगडा गडी अभिनेता vaibhav चव्हाण आणि परदेशी गर्ल या दोघांचं प्रेम प्रकरण आता चालू होणार की नाही हे पाहण्यासाठी मात्र तुम्हाला आजचा एपिसोड पाहावा लागेल.